तुम्ही किती वर्ष झालं शेती करताय साहेब?
तसा शेतकरी नाही आहे.
नाही.
माझा व्यवसायच वेगळा आहे. मी संगीतकार आहे. फक्त आवड म्हणून शेतीकडे वळलोय आणि इच्छा झाली मला मिरची लावायची म्हणून लावली.
शेती करायची पण इच्छा झाली.
हो हो हो
आणि त्यात निवडली ते निवडली आणि मिरची निवडली.
मिरची निवडली. त्याचा काडी मात्र अनुभव नाही आहे.
शेतीचाच अनुभव नाही.
कुठलाच अनुभव नाही आहे.
तरी सुद्धा मी मिरची पीक लावलं.
होय. बेळगाववरून विकत आणलेली भाजी घरात ऑटोमॅटिक येते आणि ती खातोय आम्ही.
तेवढंच माहित आहे फक्त.
तेवढंच माहित आहे.
फक्त शेती करायचं, पाणी पाजायचं असते, फवारणी मारायची, काहीही माहित नाही.
नाही, नाही, नाही माहित नाही.
एवढं न माहित होता सुद्धा साहेब आपण ही मिरची आता केलेली आहे आणि टेम्परेचरला केली बरं का.
हो. टेम्परेचर, हो.
मल्चिंगवर जर मिरची केली तरच टिकतात असं बऱ्याच जणांची धारणा आहे.
हो हो
तर आपली मिरची साहेब हिरवीगार आहे, कुठल्या पानावर रोग नाही.
हो.
कुठल्या मिरची, आता जी मिरची बघतोय तुमच्या हातात साहेब, अगदी तेल लावले का चमक.
हो, येस.
ठीक नाही? तुम्ही किती लांब आहे माझ्यापासून?
तरी पण आता 3 फूट आहे.
आहे की नाही?
हो.
एवढा लांब ते कट्ट दिवशी आवाज येतोय.
हो.
आहे की नाही? त्यातले बीज आहेत, बीज सुद्धा उडून पडले.
हो, पडलेले आहे.
एवढ्या त्यात कडकपणा आहे.
कडक कडक कडकपणा आहे.
उन्हात साहेब मिरची आपण एखादी तोडली झाडाची आणि मोडली तर काय होते हो मार्केटची?
ताठरपणा आहे. हो हो. मोळते मोळते, सुकते,
असे चिमत्या.
मऊ होते, मऊ होते, चिमते. हो हो.
चिमत्या. मग ही का बरं कट दिवशी मोडली?
मी वापरलेलं आहे ते सांगतोय तुम्हाला की वैदिकचं प्रोडक्ट वापरलंय मी, कृषी अमृत हे वापरलेलं आहे.
हा, सांगा सर. हा. बर. बर.
तर त्याच्यामुळे असेल असं मला वाटतंय, कारण रासायनिकचा वापर केलेला नाही याला.
बर. नाही.